मी प्राध्यापक श्रावण देवरे, Obc राजकीय आघाडीचा संस्थापक अध्यक्ष. बारामती मतदारसंघातील महेश सीताराम भागवत यांना पाठिंबा जाहीर करण्यासाठी मी इथे आलेलो आहे. महेश अण्णा भागवत हे Obc चळवळीमध्ये गेल्या अनेक वर्षापासून सक्रिय आहेत. ओबीसींच्या प्रश्नांवर त्यांनी अनेक आंदोलनं केलेली आहेत आणि ओबीसींचे प्रश्न घेऊन ते हे निवडणूक लढवित आहेत. संसदेमध्ये गेल्यानंतर महेश अण्णा हे ओबीसींचे प्रश्न सोडवण्यासाठी कसोशीने प्रयत्न करतील याची आम्हाला खात्री असल्यामुळे आम्ही Obc राजकीय आघाडीतर्फे महेश अण्णा भागवत यांना Obc आघाडी Obc राजकीय आघाडीतर्फे पाठिंबा देत आहोत. केवळ महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण भारतामध्ये Obc, दलित, आदिवासी यांचं आरक्षण धोक्यात आलेलं आहे. भारतभर सगळ्या राज्यांमध्ये आणि केंद्रामध्ये सुद्धा खोटी जात प्रमाणपत्र देऊन Obc, दलित, आदिवासींचं आरक्षण नष्ट करण्याचं कारस्थान मोठ्या प्रमाणात रचलं जात आहे. मुख्यतः महाराष्ट्रामध्ये खोटी कुणबी प्रमाणपत्र देऊन मराठा समाजाला Obc करण्याचा प्रयत्न शिंदे सरकारने केलेला आहे. जवळपास नव्याण्णव टक्के मराठा समाजाच्या घरात कुणबी प्रमाणपत्र घरपोच पोहोचलेलं आहे. त्यामुळे नव्याण्णव टक्के मराठा समाज हा आज ओबीसीमध्ये शिरलेला आहे. महाराष्ट्रात यानंतर होणाऱ्या प्रत्येक नोकर भरतीमध्ये ओबीसींच्या सत्तावीस टक्के जागांवर हे खोटे Obc मराठा म्हणून अर्ज करतील आणि ओबीसींच्या सत्तावीस टक्के जागा सर्वच्या सर्व फस्त करतील. खरा कुणबी किंवा खरा Obc याला शिपायाची सुद्धा नोकरी मिळू दिली जाणार नाही. त्यामुळे हे नष्ट झालेलं ओबीसीचं आरक्षण परत मिळवण्यासाठी जो प्रयत्न आपण करतो आहोत त्याच्यामध्ये निवडणूक लढवणे हा एक प्रयत्न आहे. ओबीसींचं राजकीय आरक्षण तीन वर्षापूर्वीच इम्पिरिकल डेटाच्या नावाने खतम करण्यात आलेलं आहे. त्यामुळे नगरपालिका, महानगरपालिका, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद इथले Obc वार्ड रद्द झालेले आहेत आणि ते Obc आरक्षण नष्ट झालेलं आहे. त्यानंतर आता मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देऊन, खोटी सर्टिफिकेट देऊन त्यांना ओबीसीमध्ये घुसवल्यानंतर आता नोकऱ्यांमधलं आरक्षण आणि उच्च शिक्षणामधलं आरक्षण, मेडिकल इंजिनिअरिंगमधलं आरक्षण ओबीसींचं नष्ट करण्यात आलेलं आहे. हे ओबीसींचं सर्व प्रकारचं आरक्षण जर परत मिळवायचं असेल तर ओबीसींच्या मतांवर आणि Obc संघटनांच्या पाठिंब्याने Obc उमेदवार निवडून आणणे, जेणेकरून हे निवडून आलेले Obc खासदार विधान लोकसभेमध्ये Obc आरक्षण परत आणण्यासाठी विधेयक मांडतील आणि तसा कायदा करतील. भारतभरचे आणि मुख्यतः महाराष्ट्रातले खोटी कुणबी प्रमाणपत्र रद्द करण्याचा कायदा आमचे अण्णा करतील याच्याबद्दल आम्हाला खात्री आहे. त्यानंतर जातनिहाय जनगणनेचा कायदा करणे, त्यानंतर पन्नास टक्के स्त्रियांना प्रत्येक क्षेत्रामध्ये पन्नास टक्के हिस्सा देणं, त्यानंतर ओबीसीमधल्या ज्या मायक्रो जाती आहेत, नावी, धोबी, सुतार, शिंपी, बलुतेदार जाती, छोट्या छोट्या जाती, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी कर्पुरी ठाकूर फॉर्म्युलाप्रमाणे रोहिणी आयोगाची अंमलबजावणी करण्यासाठी कायदा करणे, त्यानंतर जातनिहाय जनगणनेप्रमाणे लोकसंख्या प्राप्त झाल्यानंतर दलित, आदिवासी, Obc, मायनॉरिटीज आणि स्त्रिया यांना त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये बजेटमध्ये हिस्सा मिळवून देणे व त्यांच्या उत्थानाचे कार्यक्रम राबवणे असे वेगवेगळे विधेयक मांडून कायदा करण्याचा प्रयत्न महेश अण्णा करतील याबद्दल आम्हाला खात्री आहे. तसं प्रतिज्ञापत्रही त्यांनी लिहून दिलेलं आहे आणि म्हणून आम्ही Obc राजकीय आघाडीतर्फे Baramati Loksabha मतदारसंघातील दलित, आदिवासी, मुस्लिम, मायनॉरिटीज आणि सर्व स्त्रिया यांना आम्ही विनंती करतो की महेश अण्णा भागवत यांना मोठ्या संख्येने मतदान करून त्यांना बहुमताने निवडून द्यावं अशी विनंती मी Obc राजकीय आघाडीतर्फे करतो आहे. धन्यवाद.
वैध असल्याचं प्रमाणपत्र दिलं. तर ह्या निकालाबाबत काय आपली?
नाही, हा निकाल का आला याचं कारण असं आहे की कायदाच नाहीये. आम्ही कायदा करण्याची का घोषणा करतोय की आमचा खासदार लोकसभेत गेल्याबरोबर लोकसभेच्या पहिल्याच अधिवेशनात पहिल्या आठ दिवसात आमचा Obc खासदार तिथे अशा प्रकारचं विधेयक मांडेल की जेणेकरून भारतभरचे सगळे खोटी जात प्रमाणपत्र मध्ये दलितांचं असो, आदिवासींचं असो, ओबीसींचं असो, ही सगळी खोटी जात प्रमाणपत्र शोधून काढण्यासाठी प्रत्येक राज्यामध्ये तज्ज्ञ लोकांची, I S लोकांची समिती नेमायची, कमिशन नेमायचं आणि खोटी जात प्रमाणपत्र शोधून ती रद्द करणे असा कायदा, तशा प्रकारचं विधेयक आमच्याजवळ तयार आहे. फक्त आमचा एक जरी खासदार लोकसभेत गेला तर ते विधेयक घेऊन लोकसभेच्या पहिल्याच अधिवेशनामध्ये पहिल्याच आठ दिवसात ते विधेयक तिथं मांडेल आणि तशा प्रकारचा कायदा करण्यासाठी आग्रह धरेल. एकदा कायदा झाला की सुप्रीम कोर्टाला सुद्धा त्या कायद्याच्या बाहेर जाऊन न्याय देता येणार नाही. आता आता कसाही उलटा सुलटा न्याय का देता येतो? कारण कायदाच नाही त्यांनी, त्यांच्यासमोर असा स्पष्ट अशी गाईडलाईन नाहीये, मग त्यांच्या मनात येईल तसं. म्हणून कायदा जर केला तर त्यांना मनासारखे निर्णय देता येणार नाही, कायद्याप्रमाणेच त्यांना निर्णय द्यावे लागतील. आणि खोटी प्रमाणपत्र नवनीत राणा असो किंवा तो सोलापूरचा लिंगायत काहीतरी तो सिद्धेश्वर काहीतरी आहे, तर तो असे सगळे जे काही सत्तेच्या जोरावर सुप्रीम कोर्टाला विकत घेऊन जे काही खोटा न्याय मिळवतात त्यांना पायबंद घालण्यासाठी हा कायदा अत्यंत आवश्यक आहे.
म्हणजे बार्टी संस्थेबाबत
मी तेच म्हणतोय की आदिवासी कॅटेगरीसाठी, दलित कॅटेगरीसाठी आणि ओबीसी कॅटेगरीसाठी मोठ्या प्रमाणामध्ये पुढारलेल्या जातींना खोटी जात प्रमाणपत्र देऊन त्यांना घुसवण्याचा प्रयत्न झालेला आहे. आदिवासींमध्ये पण झालेला आहे. आदिवासींमध्ये तर एक एकेका फक्त एका अक्षराचा फरक असतो, क ठाकूर म ठाकूर असं काहीतरी मध्ये टाकलं की तो लगेच आदिवासी होतो. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये ओबीसीचं, आदिवासींचं आणि दलितांचं आरक्षण नष्ट करण्याचं षडयंत्र आहे आणि हे इतकं भयानक षडयंत्र आहे. मी तुम्हाला राजस्थानचं उदाहरण देतो. राजस्थानमध्ये दहा वर्षापूर्वी जाट नावाची जात पूर्ण ओबीसी मध्ये टाकून दिली. तिकडे जाट तसा इकडे मराठा, तिकडे जाट म्हणजे जमीनदार, वतनदार, रुलिंग रुलिंग कास्ट. तर त्या जाट समाजाला दहा वर्षापूर्वी ओबीसी मध्ये टाकल्यानंतर दहा वर्षाचं राजस्थान सरकारचं रेकॉर्ड आहे की या दहा वर्षामध्ये खऱ्या ओबीसीला शिपायाची सुद्धा नोकरी मिळालेली नाही. क्लास वन पासून तर क्लास फोर पर्यंतच्या सगळ्या नोकऱ्या गेल्या दहा वर्षापासून एकटा जाट समाज घेतोय, कारण त्याच्याजवळ ओबीसी प्रमाणपत्र आहे. तेच महाराष्ट्रात पण होणार आहे. आता याच्या पुढे कुणबी, तेली, माळी, न्हावी, धोबी यांनी शिपायाच्या नोकरीचा पण विचार करू नये. आता
अ, इथे पारंपरिकरित्या सुप्रिया सुळे विरुद्ध आता सुनेत्रा पवार एकाच घरातले दोन उमेदवार उभे राहिलेले आहेत. त्याच्यामध्ये महेशांना भागवत यांनी उमेदवारी अर्ज भरून तेही चांगल्या पद्धतीने आता त्यांना तो फाईट त्यांच्या तयारीत आहे. तर याच्यामध्ये अण्णा कुठपर्यंत टिकतील, कशा पद्धतीने चालतील, याबाबत तुम्ही काय सांगाल?
नाही, अण्णा टिकणार याच्यात काही शंका घेण्याचं कारणच नाही, कारण अण्णा हे मुद्दा घेऊन इलेक्शन लढवत आहेत. हे बघा, बाकीची सगळी जी काही प्रस्थापित पक्षातली मंडळी आहे ही जातीचा फॅक्टर घेऊन आणि सत्तेच्या जोरावर काहीतरी खोट्या नाट्या गोष्टी करून निवडणुका लढवत आहेत. पण महेश अण्णा भागवत हे ओबीसी आरक्षणाचा मुद्दा घेऊन निवडणूक लढवत आहेत आणि बावन्न टक्के ओबीसी हे विसरणार नाहीत की त्यांचे खरे लोकप्रतिनिधी महेश अण्णा भागवत आहेत, इतर दुसरं प्रस्थापित पक्षांचे नेते नाहीत. फक्त महेश अण्णा भागवत बारामतीमध्ये खरे ओबीसीचे प्रतिनिधी आहेत आणि बावन्न टक्के ओबीसी त्यांना निश्चित निवडून देतील यात मला शंका वाटत नाही.
बारामतीमध्ये
नाही, जात दांडगे आणि धनदांडगे आणि त्याला जोडून पुन्हा घराणेशाही हे तीन फॅक्टर जिथे येतो तिथं त्या भागामध्ये त्या जातीची, त्या घराण्याची दादागिरी चालते आणि मोठ्या प्रमाणामध्ये हिंसा होते आणि निवडणुकीच्या काळात तर ती मोठ्या प्रमाणात हिंसा होते. आता तोंड दाबून बुक्क्याचा मार इथले दलित, आदिवासी, ओबीसी आणि स्त्रिया सुद्धा सहन करतायत, अनेक वर्षापासून सहन करतायत. तर ही ही काही खरी लोकशाही नाही आहे, ही ही फक्त निवडणूकशाही आहे. खरी लोकशाही असती तर लोकशाहीमध्ये आलटून पालटून पक्षांची सत्ता येते, आलटून पालटून उमेदवारांची उमेदवार निवडले जातात. परंतु इथे जर एकाच घराण्याचे, एकाच पक्षाचे आणि एकाच प्रकारचे जात दांडगे, धनदांडगे जर निवडून येत असतील तर खरी लोकशाही या बारामतीमध्ये कुठेही अस्तित्वात नाही. तर ती लोकशाही जर खऱ्या अर्थाने जर बारामतीमध्ये आणायची असेल तर बारामतीच्या लोक जनतेने महेश अण्णा भागवत यांनी मोठ्या प्रमाणात मतदान करून निवडून दिलं पाहिजे, म्हणजे इथे खऱ्या अर्थाने लोकशाहीची सुरुवात होईल.
हे देऊ ते देऊ,
तर याबाबत आपलं काय म्हणणं आहे?
आता कालचीच मी आकडेवारी तो आपल्याला सांगतो. काल आपल्या Baramati Loksabha मतदारसंघामध्ये जवळपास अगदी म्हणजे इतकी भीषण परिस्थिती निर्माण झाली की ह्या मंडळींना खरं तर लक्ष द्यायलाच वेळ नाहीये. कारण जवळजवळ दोनशे एकोणपन्नास वाड्या वस्त्या आहेत, सॉरी तीनशे एकोणपन्नास वाड्या वस्त्या आहेत आणि जवळजवळ दोनशे ते सव्वा दोनशे टँकर आज चोवीस तासामध्ये टँकरने पाणी पुरवठा करतात. म्हणजे पिण्याची परिस्थिती तर दिवसेंदिवस म्हणजे अगदी सुपासारखं मोठं गाव आहे, आता त्यांना आठ दिवसासाठी पुरेल एवढाच पाणी साठा राहिलाय. दौंडला दौंड तालुक्यामध्ये वडगाव दरेकर, शिरापूर, पेडगाव, हिंगणी बेर्डी, त्याच्यानंतर मलठणचा काही परिसर, खानोड्याचा काही परिसर, या पळसदेव असेल, हा जो नदीपट्ट्याचा उजनीचा जो परिसर असेल तिथं सुद्धा टँकर सुरू झालेले आहेत. फक्त सरकारी याच्यामध्ये कुठेही सरकारी आकडेवारी आता जाहीर करत नाही. काल अगदी बळजबरीने कले मान्य जिल्हाधिकाऱ्यांशी ज्यावेळेस पत्रकार जाऊन भांडले अक्षरशः की नेमकी परिस्थिती आम्हाला सांगा, लोक इकडं आम्हाला विचारणा करतात आणि त्याची व्यवस्था होत नाही अशी लोकांचं म्हणणं आहे. तर गोलमाल उत्तर दिलं गेलं आणि निवडणूक सुरू आहे अशा काळामध्ये प्रस्थापितांच्या विरोधात मध्ये वातावरण जाऊ नये म्हणून टँकरची आकडेवारी सुद्धा आणि ज्यांना पाणी पुरवठा होता अशा गावांची आकडेवारी सुद्धा लपवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झालेला.
अं, सर तुम्हाला
म्हणजे पाणी ह्या विषयाचं जे काय आता सध्याचं जे काय वावळा उठलेला आहे तो दाबण्याचा यशस्वी प्रयत्न प्रशासनामार्फत हे केलं जातं असं तुमचं मत.
हो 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 प्रशासनामार्फत चालू आहे.
पाणी गेले अं, चार महिन्यापासून आपल्याकडे जलजीवन मिशन योजनेअंतर्गत एक विषय चालू आहे. तुम्ही त्याच्या अठ्ठावीस एकोणतीस बातम्या केल्या. साधारण दौंड तालुक्यामध्ये त्यांनी एकूण कॉस्ट महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आणि जलजीवन यांचे मिळून एक हजार अं, कोटीच्या आसपास टोटल सगळे आकडेवारी आहे. त्यातली सहाशे पंच्याऐंशी कोटी रुपयाचं काम फक्त जिल्हा परिषद करते. कामाची मुदत संपून आता चार महिने एक्स्ट्रा झालेले आहेत. अजून कुठल्याही गावाला या योजनेतून थेंबभर पाणी आलेलं नाही आणि या थेंबभर पाण्याचा प्रश्न गेले दोन महिन्यापासून सुरू असून तिथला कुठलाही व्यक्ती, इव्हन आत्ताच्या सगळ्या उमेदवारांसकट ते राजकीय मान्यवर कुणीही शब्द काढलेला नाही. मग आता ती व्यवस्था नंतर जाऊन कोण बदलणार?
हे काय स्वप्नाचं प्रतीक आहे का असं मला वाटायला लागलं. तुमचं मत काय?
आता तुम्हाला सांगतो, वरपासून सुरुवात करू आपण. नाजरं धरण असेल, गराडा असेल, तरंगवाडी तलाव असेल, शेटफळ तलाव असेल, म्हणजे बऱ्यापैकी या प्रत्येक ठिकाणाहून वीस वीस पंचवीस पंचवीस तीस तीस अगदी पन्नास गावांपर्यंतच्या पाणी पुरवठ्याच्या योजना आहेत. आज ते सगळ्या कोरड्या पडल्या. मग आता उत्तरच तुम्ही नीट ठेवले नाही, जिथून पाणी येणार आहे ते पाण्याची फिडिंगचीच व्यवस्था नाहीये आणि तुम्ही अशा हजारो कोटीची योजना करून करणार काय आहात नेमकं?
ह्या बाब ह्या योजनांच्या बाबत आवाज उठवणारी माणसं कुठे आहेत?
नाही नाही तीच मी तुम्हाला सांगतोय.
आता जर जनतेचा प्रश्न घेऊन तुम्ही लोक आता आमच्यासाठी निवडणुकीत उतरणार आहात तर आमचे प्रश्न गेले चार महिन्यापासून प्रलंबित आहेत.
नाही नाही मुळात नाही नाही चार नाही, हे हे एक लक्षात घ्या. मी याच्या पहिल्या दोन हजार सहा साली पहिलं निवेदन दिलं होतं की या पाण्याचं सार्वत्रिक नियोजन करा, समन्यायी वाटप करा. समन्यायी वाटप म्हणजे आपल्याकडे किती पाणी साठा आहे, त्यातला पिण्यासाठी किती, शेतीसाठी किती, उद्योगासाठी किती, या बाबतीतला एक बृहत आराखडा हा किमान पुणे जिल्हा पुरता तरी.
मी एक महत्वाचा प्रश्न विचारतो तुमच्या या विषयाने. या तालुक्यातील नळ पाणी पुरवठ्याची पूर्ण जबाबदारी केज दिल्यामुळं तुम्ही विद्यमान आमदार आणि खासदार यांच्यावर ठेवणार का?
हो शंभर टक्के. शेवटी
हे त्यांच्या नाकर्तेपणाचा हा कळस आहे.
हो शंभर, हे नुसतं इथलंच नाही, Baramati Loksabha मतदारसंघातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये, अगदी दौंडमध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे.
नाही, आता आपण दौंडमध्ये बोलतोय, दौंडमध्ये आपला विषय आहे म्हणून मी तुम्हाला.
शंभर टक्के दौंडमध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. आपण उग्रवण तळ्याचं उदाहरण घेतलं किंवा आता उद्या खामगावमध्ये सुद्धा तीच प्रॉब्लेम येणार आहे. खामगावच्या तळ्यामध्ये सुद्धा त्या ठिकाणी पाण्याचा फारसा व्यवस्थित पुरवठा होणार नाही. अनेक मोठ्या गावांच्या पाणी पुरवठा स्कीम त्याच्यामध्ये आहेत. आठ ते दहा दिवसांनी खूप मोठ्या भीषण प्रसंगाला त्या ठिकाणी तोंड द्यावं लागणार आहे. म्हणूनच आपण दोन हजार सहा सालापासून मी जो काही पाठपुरावा करतोय त्याच्यामध्ये माझं म्हणणंच ते आहे की वाया जाणारं पाणी, ऊर्ध्वपातन होणारं पाणी, गळती होणारं पाणी, चोरी होणारं पाणी या सगळ्या बाबतींमध्ये शासनानं आता काही निष्कर्ष हे निश्चितप्रमाणे घालून दिले पाहिजेत. आणि त्या दृष्टीनं नुसतं नळ पाणी पुरवठा योजनेपुरतंच पाईपलाईन मध्ये पाणी घालून उपयोग नाही. आता उघडे होणारे कॅनॉल हे थेट शेताच्या बांधापर्यंत, अगदी पिकाच्या मुळापर्यंत आणि नगरपालिका, महानगरपालिका आणि ग्रामपंचायती यांच्या पाणी पुरवठा योजनांच्या उद्भव उद्भव जिथं आहे त्या ठिकाणापर्यंत करण्याची आता गरज निर्माण झाली. कारण कुठेही आता काय केलं जातंय, टँकरमध्ये भरलं जातंय पाणी आणि जिथं पाणी जिथून पाणी उचललं जातं तिथं नेऊन टाकतात. म्हणजे इतकं अशुद्ध पाणी येते, ते पिण्यासाठी सुद्धा वापरावं की नाही, अगदी आंघोळीला सुद्धा वापरता येणार नाही, इतकं घाण पाणी त्या ठिकाणी लोकांना दिलं जाते आणि हे दुर्दैव आहे.